नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण गांधीयुगातील राष्ट्रीय चळवळीचा भाग 7 पाहतोय. आज मागच्या लेक्चरमध्ये आपण गोलमेज परिषदेबद्दल माहिती घेतलेली आहे, सुरुवात केलेली आहे. तर त्याचा पुढचा टप्पा आपण आज पाहणार आहोत. गांधीयुगातील राष्ट्रीय चळवळ भाग 7. बघा, गोलमेज परिषदेमध्ये गांधीजींनी दलितांना स्वतंत्र मतदारसंघ देऊ नये अशी भूमिका घेतलेली होती. म्हणजे पहिल्या गोलमेज परिषदेत बाबासाहेब आंबेडकरांनी मागणी काय केलेली होती, दलितांना देखील मुस्लिमांच्या प्रमाणे स्वतंत्र मतदारसंघ देण्यात यावे. पण या मागणीला गांधीजींचा विरोध होता. आता त्यांचा विरोध का होता तर ते आपण पाहूया. पहिला मुद्दा काय मांडलेला आहे की भारताच्या राज्यघटनेत दलितांना इतरांच्या बरोबरीचे राजकीय हक्क मिळतील म्हणून वेगळ्या राजकीय हक्कांची गरज नाही. म्हणजे काय मांडलेलं आहे गांधीजींनी की पुढे जी राज्यघटना होऊ घातलेली आहे त्यामध्ये दलितांना इतरांच्या बरोबरीचे राजकीय हक्क तर आपण देणारच आहोत, मग त्यामुळे त्यांना स्वतंत्र मतदारसंघाची गरज नाही असं त्यांचं म्हणणं होतं. दुसरा मुद्दा काय आहे की अस्पृश्य समाज हा हिंदू धर्माचा अविभाज्य घटक आहे असा मुद्दा मांडलेला आहे. त्यानंतर म्हणजेच काय की अस्पृश्य समाज हा हिंदू धर्माचाच एक भाग आहे, त्यामुळे त्यांना स्वतंत्र मानण्यात येऊ नये, त्यामुळे त्यांना स्वतंत्र मतदारसंघ मिळता कामा नये, या पद्धतीचा युक्तिवाद गांधीजींचा होता. तिसरा मुद्दा काय आहे तर दलितांना स्वतंत्र मतदारसंघ दिल्यास सुधारणांच्या प्रयत्नांना खीळ बसेल आणि स्पृश्य आणि अस्पृश्य यांच्यामध्ये दरी वाढेल व दोन समाजातील संबंधात कटुता निर्माण होईल. म्हणजे काय सांगितलेलं आहे की ऑलरेडी त्यांच्यामध्ये जर विरोध असेल तर स्वतंत्र मतदारसंघ दिल्यामुळे त्यात कटुता अजून जास्त वाढीस लागेल, त्यामुळे त्यांना स्वतंत्र मतदारसंघ मिळता कामा नये, या पद्धतीची मत प्रणाली गांधीजींची होती. आता पुढे पाहूया, दुसऱ्या गोलमेज परिषदेत गांधीजींनी कोणत्या गोष्टीचा आग्रह धरला ते आपण पाहूया. पहिलं तर आहे त्यांनी प्रौढ मताधिकार लागू करण्याबद्दलचं मत मांडलेलं आहे. त्याला शिक्षणाचा आणि संपत्तीचा निकष लावला जाऊ नये असं मत होतं. म्हणजेच भारतामध्ये ब्रिटिशांनी जो आधी अगोदरच्या काळी मताधिकार दिलेला होता त्याला काही अटी होत्या, म्हणजे शिक्षणाची अट होती, संपत्तीची अट होती, त्या पद्धतीच्या अटी असता कामा नये असं गांधीजींचं मत होतं. जो कोणी प्रौढ असेल त्याला तो साहजिकच मिळावा अधिकार, या पद्धतीचं गांधीजींचं ठाम मत होतं. पुढचं आहे लष्कर, परराष्ट्रीय संबंध, खजिना, आर्थिक धोरण आदी गोष्टींवरती हिंदी लोकांचे नियंत्रण असावे. म्हणजे महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत, लष्कर असेल, परराष्ट्र संबंध, खजिना, आर्थिक धोरण यावरती गांधीजींच्या म्हणण्यानुसार भारतीयांचं नियंत्रण असलं पाहिजे होतं. त्यानंतर कायदेमंडळ द्विगृही असावे. कायदेमंडळ द्विगृही असावे म्हणजे काय, आता सध्या ज्या पद्धतीने भारतामध्ये लोकसभा आणि राज्यसभा आहे, म्हणजे राज्यसभा हे वरिष्ठ गृह आहे, लोकसभा हे कनिष्ठ गृह आहे, तसं त्या पद्धतीचं त्या काळामध्ये स्थापन करावं असं गांधीजींचं मत होतं. त्यानंतर पुढं अजून एक त्यांचा आग्रह काय होता, राष्ट्रीय सभेने मंजूर केलेल्या स्वातंत्र्याचा ठराव गांधीजींनी परिषदेने पुढच्या मांडलेला होता. म्हणजे काँग्रेसने जो काँग्रेसच्या वार्षिक अधिवेशनात पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव मांडलेला होता, तो ठराव गांधीजींनी दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये ठेवलेला होता. त्याचबरोबर आर्थिक व्यवहारांची चौकशी करण्यासाठी एक न्यायमंडळ किंवा लवाद नेमावं या पद्धतीनं त्यांचं मत होतं. म्हणजे आर्थिक गैरव्यवहार जे होतात त्यांना आळा घालण्यासाठी ते न्यायमंडळ असावं या पद्धतीचं गांधीजींची विचारसरणी होती. आता ही दुसरी गोलमेज परिषद यशस्वी झालेली आहे काय हो? तर नक्कीच नाही, ती अयशस्वी ठरलेली आहे. ही परिषद केवळ चर्चाच ठरली याबद्दलचं गांधीजींचं एक ते मत होतं, कारण का ठोस असे काही त्यामध्ये निर्णय घेतले गेले नाही. त्यानंतर या गोलमेज परिषदेच्या अयशस्वी झाल्याच्यामुळे गांधी आयर्विन यांच्यामध्ये जो एक प्रकारचा समेट झालेला होता तो देखील काय झालेला आहे, निष्फळ ठरलेला आहे. आता या दुसऱ्या गोलमेज परिषदेच्या अपयशाची कारण इंग्लंडमधील एक महत्वाचं वृत्तपत्र डेली हेराल्ड यानं काय दिलेलं आहे ते आपण पाहूया. त्या वृत्तपत्रानुसार काय होतं तर हिंदूंचे नेते काय होते, दुराग्रही नव्हते, म्हणजे असं मत मांडलेलं आहे कोणी, डेली हेराल्डने. सप्रू असेल, गांधी असेल, यांनी काय केलेलं आहे, जातीवाद्यांना आवर घालून राष्ट्रीय पातळीवरती जातीय समस्येचे निराकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे त्यांनी जातीवादाला मूठमाती देण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण त्याच्या विरोधात कसं होतं, मुस्लिम नेते तडजोडीला तयार नव्हते, असं एक निरीक्षण डेली हेराल्ड या वृत्तपत्रानं मांडलेलं आहे. त्यापुढं अजून काय त्यांना जाणवलेलं आहे तर मुस्लिमांचे प्रतिनिधी हे कट्टर जातीवादी होते. ठीक आहे. त्यानंतर पुढं स्वतंत्र मतदारसंघ ताणून धरावे अशी चिथावणी कॉन्झर्वेटिव्ह पक्ष देत होता. म्हणजे कन्झर्वेटिव्ह जो पक्ष होता त्या पक्षाच्या म्हणण्यानुसार की त्यांनी स्वतंत्र मतदारसंघाला अडून राहावं, हे देखील निरीक्षण डेली हेराल्ड ह्या वृत्तपत्राला जाणवलेलं आहे. त्यानंतरचा महत्वाचा घटक येतो इतिहासामधला पुणे करार. या घटकावरती वारंवार प्रश्न विचारलेला आहे. बघा, 24 सप्टेंबर 1932 ला हा करार घडून आलेला आहे. तर आपण पाहूया त्या संदर्भात. दलितांसाठी विभक्त मतदारसंघ देण्याचा शासनाने निर्णय घेतल्यास स्वतःचे प्राण प्राणास लावून मी त्यास विरोध करीन असे गांधीजींनी गोलमेज परिषदेमध्येच घोषित केलेलं होतं. म्हणजे दुसऱ्या गोलमेज परिषदेनुसार दलितांना देखील एक विभक्त मतदारसंघ देण्यात आलेला होता, पण गांधीजींनी त्याला ठाम असा विरोध केलेला आहे आणि स्वतःच्या प्राणाची आहुती देण्यास तयार आहे या पद्धतीचं मत मांडलेलं आहे. त्यानुसार गांधीजींनी 20 सप्टेंबर 1932 पासून आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला. तर हा निर्णय त्यांनी कुठे घेतला, पुण्यामध्ये घेतलेला आहे. गांधीजींचे प्राण वाचवण्यासाठी सर्व देशभर हालचाली चालू झालेल्या होत्या. मुंबईत सुमारे 100 नेत्यांच्या बैठकी झाल्या. त्या बैठकीत sir Chimanlal Setalvad, barrister Sapru, barrister Jayakar, doctor Moonje, MC Raja, doctor Ambedkar असे महत्वाचे नेते त्या काळातले उपस्थित होते.
त्यानुसार अस्पृश्यतेचा कलंक पुसला गेला पाहिजे याबद्दल सर्वांचेच एकमत झालेले होते. सगळ्यांच्या म्हणण्यानुसार काय, अस्पृश्यता तर नष्ट झाली पाहिजेच, ठीक आहे, पण गांधीजींचे प्राण वाचवणे गरजेचं आहे. हे असं ठरल्यामुळे काय झालं, शेवटी डॉक्टर आंबेडकरांनी दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणीचा आग्रह सोडून दिलेला आहे. म्हणजेच आग्रह तो त्यांनी ताणून धरलेला नाही आहे, कारण गांधीजींचं प्राण देखील वाचणं गरजेचं होतं. स्वतंत्र मतदारसंघ हा अस्पृश्यांचा राजकीय अधिकार आहे असे आंबेडकरांचे मत होते. म्हणजे तो एक त्यांचा राजकीय अधिकार आहे या पद्धतीचं त्यांचं मत होतं. तर स्वतंत्र मतदारसंघामुळे हिंदू समाजाचे नुकसान होईल अशी भीती गांधीजींना वाटत होती. त्या विरोधात गांधीजींनी उपोषण चालू केले. गांधीजींचे जे उपोषण झालं होतं ते एक राजकीय धूर्तपणा आहे असं कोणाचं मत होतं, आंबेडकरांचं मत होतं. आता लोकमताच्या दडपणाखाली गांधीजींचे प्राण वाचवण्यासाठी विभक्त मतदारसंघाचा आग्रह त्यांना सोडून देणं भाग पडलेलं आहे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं ठाम मत असं होतं की विभक्त मतदारसंघ हा दलितांचा राजकीय हक्क आहे, पण गांधीजींनी त्याबद्दल काय त्याच्या विरोधात काय केलेलं आहे, आमरण उपोषण केलेलं आहे. त्यामुळं गांधीजी एक धूर्तपणाची राजकीय खेळी करत आहे असं आंबेडकरांचं म्हणणं होतं. ठीक आहे. आता डॉक्टर आंबेडकर, घनश्याम बिर्ला, राजगोपालचारी, पंडित मदन मोहन मालवीय यासारख्या नेत्यांनी एकत्र येऊन एक योजना तयार केली. त्या योजनेलाच मग काय पुढे म्हटलं गेलेलं आहे, पुणे करार असं म्हटलेलं आहे. तो प्रसिद्ध असा पुणे करार 1932चा. तर त्या करारामधले महत्वाचे घटक किंवा कलम आपण पाहूया. त्यामध्ये पहिलं काय होतं, अस्पृश्यांसाठी असलेल्या स्वतंत्र मतदारसंघाचा त्याग आंबेडकरांनी करावा आणि त्याऐवजी राखीव मतदारसंघाचा स्वीकार करावा असं एक महत्वाचं कलम त्यामध्ये होतं. म्हणजे राखीव मतदारसंघ मिळाला पण स्वतंत्र मतदारसंघ रद्द करण्यात आला. पुढं काय, अस्पृश्य हा हिंदू समाजाचाच एक घटक आहे हे आंबेडकरांनी मान्य केले. त्यानंतर जातीय निवाड्यानुसार 71 जागा देण्यात आल्या होत्या, पण पुणे करारानुसार 148 जागा देण्यात आल्या. म्हणजे रॅमसे मॅकडॉनल्ड या ब्रिटिश पंतप्रधानांनी जे जातीय निवाडा जाहीर केला होता त्यानुसार अस्पृश्यांना किती जागा देण्यात आल्या होत्या, 71. पण पुणे करारानुसार किती मिळाल्या, 148 मिळाल्या. त्यात मद्रासमध्ये 30, मुंबई सिंधमध्ये प्रत्येकी 15, पंजाबमध्ये 8, बिहार आणि ओरिसामध्ये 18, मध्य प्रांतमध्ये 20, आसाममध्ये 7, बंगालमध्ये 30, संयुक्त प्रांत 20 अशा त्या एकूण 48 जागा देण्यात आलेल्या होत्या. त्यानंतर महत्वाचं काय कलम आहे पुणे कराराचं, तर केंद्रीय कायदे मंडळातील ब्रिटिश शासित प्रांतातील भारतीयांना देण्यात आलेल्या एकूण जागांपैकी 18% जागा दलितांसाठी राखीव ठेवण्यात आल्या. म्हणजेच केंद्रीय कायदेमंडळ जे होतं ब्रिटिश शासित प्रांतातील भारतीयांना एकूण ज्या जागा होत्या त्यापैकी 18% जागा ह्या दलितांसाठी राखीव ठेवण्यात आल्या. त्यानंतर पुढं पुणे करारावर doctor Ambedkar, Madan Mohan Malviya, barrister Sapru, barrister Jayakar, Rajagopalachari, MC Raja, उद्योगपती GD Birla, मागासवर्गीय समाजाचे नामवंत त्या काळचे क्रिकेटपटू बाळू पालवणकर यांच्या सह्या होत्या. परीक्षेमध्ये याच्यावरती देखील प्रश्न विचारलेला आहे की पुणे करारावरती तुम्हाला एक 4-5 नावं दिलेली असतात, त्यापैकी कोणाची सही नाही आहे असं ओळखावं लागतंय. त्यामुळे या महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर गांधीजींच्या वतीने त्यांचे पुत्र देवीदास गांधी यांनी सही केलेली आहे. म्हणजे स्वतः गांधीजींनी सही न करता त्यांचे जे पुत्र होते देवदास गांधी त्यांची सही आहे. पुढे गांधीजींचा सरकारी नोकऱ्यात राखीव जागांना विरोध होता. केंद्र व राज्य सरकारच्या मंत्रिमंडळात दलित आणि मुस्लिम या मंत्री घेण्याची त्यांनी काँग्रेस नेत्यांना सूचना केलेली होती. म्हणजे सरकारी नोकऱ्यांमध्ये राखीव जागा असाव्या याला गांधीजींचा प्रचंड विरोध होता. ठीक आहे. आणि केंद्र आणि राज्य सरकारच्या मंत्रिमंडळात दलितांना आणि मुस्लिमांना घेण्यात यावं या पद्धतीच्या सूचना कोणी केल्या होत्या तर गांधीजींनी केलेल्या होत्या. इसवी सन 1932 मध्ये त्यांनी हरिजन सेवक संघाची स्थापना केली. अस्पृश्यता निर्मूलनाचा संदेश त्यांनी खेड्यातील जनतेपर्यंत पोहोचवला. म्हणजे 1932 मध्ये त्यांनी हरिजन सेवक संघ स्थापन केला, त्याचा उद्देशच होता अस्पृश्यता निर्मूलन करणे. हे झालं दुसऱ्या गोलमेज परिषदेबद्दल. आता दुसरी गोलमेज परिषद झाल्याच्या नंतर तिसरी गोलमेज परिषद लगेचच घेण्यात आलेली होती. बघा, तिसरी गोलमेज परिषद तर कधी घेण्यात आली? 17 नोव्हेंबर 1932 ते 24 डिसेंबर 1932 या काळात भरली, लंडनमध्येच भरलेली आहे ती. आता या परिषदेच्या विषयपत्रिकेत एकूण 11 महत्वाचे मुद्दे होते, त्यापैकी 6 मुद्द्यांवरती चर्चा झाली. उर्वरित 5 विषय काय झालेले आहे, खास समित्या नेमलेल्या होत्या त्याच्याकडे विचारार्थ पाठवण्यात आल्या. आता पहिल्या 2 परिषदांपेक्षा ही परिषद थोडीशी वेगळी ठरलेली आहे. बघा, सरकारने निमंत्रित केलेले फारच थोडे सभासद परिषदेला उपस्थित होते. ठीक आहे, म्हणजे पहिल्या 2 परिषदेच्या मानानं या परिषदेला उपस्थिती कमी होती. आता त्यामध्ये Pandit Malviya, barrister Jinnah, barrister Sapru, Nachiketkar, barrister Jayakar ही मंडळी हजर होती. ठीक आहे. पुढं या परिषदेला काँग्रेसचे प्रतिनिधी हजर नव्हते, म्हणजे काँग्रेसचे प्रतिनिधी फक्त दुसऱ्या गोलमेज परिषदेला हजर राहिलेले आहेत, पहिल्या आणि तिसऱ्याला कोणी नव्हतं. त्यापुढं इंग्लंडमधील मजूर पक्षानेही परिषदेवरती बहिष्कार टाकलेला होता. नंतर दुसऱ्या गोलमेज परिषदेच्या तुलनेत या परिषदेच्या बाबतीत हिंदी प्रतिनिधींमध्येही कमी उत्साह दिसून येत होता. म्हणजेच दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये जितका उत्साह होता त्या मानाने या परिषदेमध्ये काय झालेला आहे, उत्साह कार्यकर्त्यांमध्ये कमी दिसलेला आहे. संस्थानिकांचा संघराज्याच्या स्थापनेमध्ये उत्साह कमी झालेला आहे, म्हणजे संस्थानिकांचा देखील उत्साह मावळलेला आहे.
भारतीय संघराज्याच्या स्थापनेची कालमर्यादा निर्धारित करावी व गांधीजींना बंधमुक्त करून त्यांच्याशी वाटाघाटी करून भारताच्या भावी घटनेचा मसुदा तयार करावा असे आवाहन कोणी केलेलं आहे? सप्रू यांनी केलेलं आहे. म्हणजेच भारतात संघराज्यात स्थापन करायचं ठरलेलं आहे, तर तो किती कालापर्यंत करायचं या पद्धतीनं एक मत मांडणी करावी ब्रिटिश सरकारनं असं बॅरिस्टर सप्रूंचं मत होतं. त्याचबरोबर गांधीजींना राजकीय कैदी म्हणून जे बंद केलेलं आहे ते त्यांना बंधमुक्त करावं या पद्धतीचं देखील बॅरिस्टर जयकर यांचं आवाहन होतं. आता पहिल्या दोन गोलमेज परिषदांनी नेमलेल्या कमिट्यांचे अहवाल व पास केलेले ठराव विचारात घेऊन निर्णय घेण्याचे काम परिषदेत हाती घेण्यात आले. आता पहिल्या दोन परिषदेमध्ये जे पण कार्य झालेलं होतं, जे ठराव मांडलेले आलेले होते त्याच्यावरती काम करण्याचं या तिसऱ्या परिषदेत ठरलेलं आहे. परिषदेत मांडण्यात आलेल्या विषयावरची चर्चा ही निर्णायक स्वरूपाची झालेली नाही. यास कारण काय तर परिषदेतील कमी उपस्थिती व उपस्थित सदस्य ही विशिष्ट गटांचे व जाती जमातींचे प्रतिनिधित्व करणारे होते. त्यामुळे तिसऱ्या गोलमेज परिषदेत काय झालेलं आहे, योग्य असे रिझल्ट हाती आलेले नाहीत. या परिषदेला एकूण 46 सदस्य उपस्थित होते. किती सदस्य उपस्थित होते? 46. मार्च 1933 मध्ये ब्रिटिशांनी एक श्वेतपत्रिका घोषित केली. ही श्वेतपत्रिका गोलमेज परिषदेतील चर्चेवर आधारित होती. आता ब्रिटिश सरकारनं काय केलेलं आहे, या तिन्ही गोलमेज परिषदेचा एक आढावा घेतलेला आहे आणि त्या आढाव्याच्या नुसार त्यांनी एक व्हाईट पेपर म्हणजे श्वेतपत्रिका घोषित केलेली आहे. तर ही श्वेतपत्रिका किंवा व्हाईट पेपर म्हणजेच काय, ह्या तीन गोलमेज परिषदेच्या चर्चे अंती घेतण्यात आलेला ठराव होता. ठीक आहे. आता त्यानंतर महत्वाची घटना पुणे करार गोलमेज परिषदा झाल्यानंतरच अखिल भारतीय राष्ट्रीय सभेचे फैजपूर येथील अधिवेशन. हे अधिवेशन खूप महत्वाचं आहे परीक्षेच्या दृष्टीनं, ह्याच्यावरती वारंवार प्रश्न विचारलेला आहे. 1936 मध्ये झालेलं आहे हे फैजपूरचं अधिवेशन. ग्रामीण भागातील पहिलं अधिवेशन असं त्याला म्हटलं जाते. 27, 28, 29 डिसेंबर 1936 दरम्यान हे घेण्यात आलेलं होतं. तर आता आपण बघूया, इसवी सन 1895 मध्ये पुण्यात अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन भरलेले होते. 1895च्या नंतर महाराष्ट्रात 40 वर्षे काँग्रेसचं अधिवेशन झालेलं नव्हतं. 1936 मध्ये अखिल भारतीय काँग्रेसचे अधिवेशन महाराष्ट्रात व्हावे अशी मागणी कोणी केलेली आहे? शंकरराव देव यांनी लखनौच्या अधिवेशनात मांडलेली होती. त्याचबरोबर खान अब्दुल गफ्फार खान ज्यांना सरहद्द गांधी असं म्हणतात, त्यांच्या म्हणण्यानुसार ते अधिवेशन कुठं व्हावं असं वाटत होतं, तर वायव्य सरहद्द प्रांतात व्हावं असं वाटत होतं. एस सत्यमूर्तींना ते मद्रासमध्ये व्हावं असं वाटत होतं, तर वल्लभभाई पटेलांना ते अधिवेशन गुजरातमध्ये व्हावं असं वाटत होतं. त्यामुळं बरीच चर्चा वादविवादाच्या नंतर हे शेवटी ठरलं कुठं, तर खानदेशमध्ये फैजपूर जळगाव जिल्ह्यामध्ये हे ठिकाण आहे, त्या ठिकाणी अखिल भारतीय काँग्रेसचे अधिवेशन घ्यायचं ठरलं. आता त्या अधिवेशनात धनाजी नाना चौधरी, साने गुरुजी, व वि दास्ताने या महत्वाच्या लोकांनी काय केलेलं आहे, स्वयंसेवकांचे म्हणजे व्हॉलंटियर लोकांचे एक पथक उभारलेलं आहे आणि अधिवेशनाची त्यांनी जबाबदारी स्वीकारली. ह्या तीन मंडळींनी, धनाजी नाना चौधरी, साने गुरुजी आणि दास्ताने यांनी. फैजपूरच्या अधिवेशनाचे अध्यक्ष जवाहरलाल नेहरू होते, तर स्वागताध्यक्ष कोण होते? शंकरराव देव होते आणि सरचिटणीसपदी धनाजी नाना चौधरी होते. त्याचबरोबर प्रेमाताई कंटक यांनी सुमारे 200 महिलांचे काँग्रेस सेविका दल उभारले. अखिल भारतीय चरखा संघ, अखिल भारतीय ग्रामोद्योग संघ व काँग्रेस परिवारातील सर्व संघटनांनी अधिवेशनास मोठे योगदान दिले. या अधिवेशन स्थळाला टिळक नगर असे नाव देण्यात आले, तर मुख्य प्रवेशद्वाराला शिवाजी महाराज द्वार असे नाव देण्यात आले. हे अधिवेशन फारच यशस्वी झालेलं होतं. शेतकरी व कामगारांच्या प्रश्नांची चर्चा तिथं घेण्यात आली. फैजपूर येथील अधिवेशनाबरोबरच अखिल भारतीय किसान परिषदेचे दुसरे अधिवेशनही भरवण्यात आले. आता हे फैजपूरचं जे महत्वाचं अधिवेशन आहे 1936 जळगाव जिल्ह्यातील, तर त्या अधिवेशनातच किसान सभेचं देखील अधिवेशन भरवण्यात आलं होतं दुसरं. त्याचा अध्यक्ष कोण होते? MG Ranga हे किसान सभेचे परिषदेचे अध्यक्ष होते. आता हे झालं या संदर्भात फैजपूरच्या अधिवेशनाच्या बद्दल. आता 1936 मध्ये अजून एक महत्वाचं अधिवेशन झालेलं आहे, ते म्हणजे लखनौचं अधिवेशन. त्याबद्दल आपण बघूया. बघा, इसवी सन 1936 मध्ये काँग्रेसचे खास अधिवेशन कुठे भरलेलं आहे? लखनौ येथे पंडित नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली भरलेले आहे. अधिवेशनात काँग्रेसने निवडणुकीत सहभागी व्हावे असे ठरले. त्याचबरोबर काँग्रेस ही भारतीय जनतेचे प्रतिनिधित्व करणारी संघटना आहे हे सिद्ध करण्याची संधी म्हणजे निवडणूक आहे. म्हणजेच जर काँग्रेस ही भारतीयांचं प्रतिनिधित्व करते असं त्यांचं मत होतं, तर ते सिद्ध कशावरून होणार? तर निवडणुकीमध्ये भाग घेतला पाहिजे असं त्यांचं मत होतं. इसवी सन 1934 मध्ये गांधीजींनी काँग्रेसमधून निवृत्तीची घोषणा केली, तरी देखील काँग्रेसवरती गांधीजींचा प्रभाव होता हे त्यामधून स्पष्ट दिसतं. ठीक आहे. आता 1936 ला लखनौ करार झाल्याच्या नंतर 1937 ला काही प्रांतीय निवडणुका घेण्यात आल्या. वेगवेगळे जे प्रांत होते त्यामध्ये प्रांतीय निवडणुका ह्या झालेल्या आहेत. 1935च्या कायद्यानुसार घटनेचा अंमल 1 एप्रिल ते 1937 पासून सुरू झाला. 1935चा जो महत्वाचा कायदा होता त्यानुसार ती जी घटना राबवण्यात आली तिचा अंमल 1 एप्रिल 1937 पासून चालू झाला. आता त्या काळात भारतामध्ये कोणते कोणते प्रांत होते ते आपण पाहूया. पहा, गव्हर्नरचे प्रांत कोणते होते? मुंबई, मद्रास, बंगाल, बिहार, ओरिसा, मध्य प्रांत वऱ्हाड, पंजाब संयुक्त प्रांत, वायव्य सरहद्द प्रांत आणि आसाम हे महत्वाचे त्यावेळचे गव्हर्नरचे प्रांत होते. आणि त्या काळामध्ये चीफ कमिशनरचे म्हणजे मुख्य आयुक्ताच्या अधिकाराखाली 6 प्रांत होते.
आता ती जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये मद्रास, संयुक्त प्रांत, मध्य प्रांत, विदर्भ, बिहार, ओरिसा या 5 प्रांतामध्ये काय झालं, काँग्रेसला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे. तर मुंबई, वायव्य सरहद्द प्रांत, आसाम, बंगाल या प्रांतात काँग्रेसला इतर पक्षांबरोबर जास्त जागा मिळाल्या. ठीक आहे. पंजाबमध्ये मात्र 175 पैकी 18 व सिंधमध्ये 60 पैकी 7 जागा काँग्रेसला मिळालेल्या होत्या. तो प्रांतातील एकूण 1585 जागांपैकी 808 जागांवरती सर्वसामान्य मतदारसंघासाठी होत्या, उर्वरित जागा वेगवेगळ्या गटात विभागलेल्या होत्या. आता या 808 पैकी 711 जागा कोणी जिंकलेल्या आहे? काँग्रेसने जिंकलेल्या होत्या. याच्यावरूनच आपल्याला काँग्रेसचा प्रभाव त्यावेळच्या इलेक्शनमध्ये जाणून होते. काँग्रेसला सर्वसामान्य मतदारसंघात प्रचंड यश मिळाले. आता ह्या 1937च्या प्रांतिक निवडणुकामुळे काही गोष्टी सिद्ध झालेल्या होत्या, त्या कोणत्या पाहूयात. पहिलं तर काय सिद्ध झालं, काँग्रेस देशातील सर्वात मोठा पक्ष आहे हे सिद्ध झालं. दुसरं काय सिद्ध झालेलं आहे, बंगाल, सिंध, आसाम, पंजाब, मुंबई, ओरिसा या प्रांतातून काँग्रेसचा एकही मुस्लिम निवडून आलेला नाही. त्यामुळे ही काँग्रेस ही सर्व जमाती व संप्रदायाचे प्रतिनिधित्व करणारी संस्था आहे, हा काँग्रेसचा दावा काही अंशी फोल ठरलेला आहे. म्हणजे काय, बंगाल, सिंध, आसाम, पंजाब, मुंबई, ओरिसा या प्रांतात काँग्रेसने जे मुस्लिमांचे जे प्रतिनिधी स्वतःचे लावलेले होते त्यातला एकही उमेदवार मुस्लिमांचा निवडून आलेला नाही. त्यामुळे काँग्रेसचं जे मत होतं की आपण सर्वांचे प्रतिनिधित्व करतोय, तो दावा काँग्रेसचा फोल ठरलेला आहे. त्याचबरोबर मुस्लिम लीगला सर्व 482 जागांवर उभे आपले उमेदवार करता आले आहेत. मुस्लिम लीगने केवळ किती जागा जिंकलेल्या आहेत? 109 जागा जिंकलेल्या आहेत. त्यामुळे मुस्लिम लीग ही भारतीय मुसलमानांचे प्रतिनिधित्व करणारी संस्था आहे, हा दावा देखील काय झालेला आहे, सिद्ध झालेला नाहीये. त्याचबरोबर हिंदू महासभा, लिबरल पक्ष, जस्टिस पक्ष, जस्टिस पार्टी, ब्राह्मणेतर पक्ष या पक्षांना काय आहे, मतदारांकडून फारसा प्रतिसाद मिळालेला नाही. म्हणजे दोनच पक्ष महत्वाचे त्या काळात ठरलेले होते, एक तर काँग्रेस आणि दुसरं मुस्लिम लीग. पुढचं काय, हिंदू महासभा, लिबरल पक्ष, जस्टिस पक्ष, ब्राह्मणेतर पक्ष यांना मतदारांकडून फारसा प्रतिसाद मिळालेला नव्हता. त्यानंतर बघा पुढचा मुद्दा काय आहे, 1937च्या निवडणुकीत प्रांतीय विधानसभावर एकूण 50 स्त्रिया निवडून आलेल्या आहेत. म्हणजे स्त्रियांची संख्या किती होती, 50. वेगवेगळ्या प्रांतांच्या मंत्रिमंडळात 6 स्त्रियांचा समावेश करण्यात आला, म्हणजे 6 स्त्रियांना मंत्रिपद देखील मिळालेलं होतं. जुलै 1937 मध्ये काँग्रेस पक्ष भारतातील 8 प्रांतात अधिकाररूढ झाला, म्हणजे 8 प्रांतामध्ये काँग्रेस पक्ष स्थापित झाला. नोव्हेंबर 1939 पर्यंत हा पक्ष सत्तेवर होता. गव्हर्नर जनरल लॉर्ड लिनलिथगो यांनी 21 जून 1937 ला काँग्रेस नेत्यांना काय आवाहन केलं की भारतात खऱ्या अर्थाने संसदीय शासन पद्धती स्थापन करण्याचा प्रयत्न करू, असं आवाहन लॉर्ड लिनलिथगो यांनी केलेलं आहे. या आश्वासनाच्या नंतर काँग्रेसने बहुमत मिळालेल्या प्रांतात सरकार स्थापन करण्याचा निर्णय घेतला. आता मुंबईमध्ये बाळासाहेब खेर यांचं सरकार होतं, मद्रास प्रांतात सी गोपालचारी यांचं सरकार होतं. त्यावेळच्या मुख्यमंत्र्याला काय म्हटलं जायचं? पंतप्रधान म्हटलं जायचं. ठीक आहे. आता हे झालं आजच्या लेक्चरच्या बद्दल. या लेक्चरमध्ये आपण काय पाहिलं? दुसऱ्या गोलमेज परिषदेची पार्श्वभूमी थोडक्यात बघितली, त्याचे परिणाम बघितले. त्यानंतर तिसरी गोलमेज परिषदेची कलमे बघितली, त्याचे परिणाम बघितले. त्यानंतर त्याची परिणती झाल्यानंतर पुणे करार पाहिलेला आहे, पुणे करारातल्या अटी पाहिलेल्या आहेत. त्यानंतर 1936 ची प्रांतीय सरकार स्थापन झाल्यानंतरचं कार्य बघितलेलं आहे. आता या सरकारांनी स्थापन झालेल्या वेगवेगळ्या प्रांतात कशा पद्धतीने कार्य केलं हे आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. तर आजच्या लेक्चरमध्ये इतकंच. धन्यवाद.